हव्या त्या सर्व गोष्टी त्यांना परमेश्वराने दिलेल्या आहेत. त्यासाठी मेहनती करावी लागली. परिस्थिती ज्यावेळेस सामान्य होती त्यावेळेस समाजातले, नात्यातले अनेकांनी त्यांना मदत केली, उभं केलं, ते उभे राहिले आणि सगळ्या गोष्टींचे धनी आज ते झालेले आहेत. त्यांची एक मुलगी अमेरिकेत देखील आहे. एक मुलगा पराग, तो स्वर्गवासी झाले. ते अमेरिकेतनं ME होऊन आले आणि या ठिकाणी भारत फौजमध्ये सर्व्हिस करत असताना कोरोना पिरियडमध्ये ते निघून गेले. पण ते खचले नाहीत. त्यांनी असं म्हटलं की माझा पराग याचं जे काही रूप आहे ते मी आपल्या समाजातल्या मुलांमध्ये जे आहे ते मी त्या ठिकाणी बघतो. आणि म्हणून त्यांनी या बक्षीस समारंभासाठी काही मदत जी आहे एक मित्रांनो, हे जे दातृत्व आहे, परमेश्वराने किती दिलं यापेक्षा जे दिलं त्यातनं मी समाजाचं देणं लागतो, त्यासाठी मी काहीतरी द्यायला पाहिजे, हा जो भाव आहे तो मला वाटतं त्यातनं घ्यायला पाहिजे. आणि म्हणून पराग आज स्वर्गात असेल, त्या स्वर्गातनं देखील बघत असेल की त्याचं जे रूप आहे ते रूप त्यांचे वडील आजही या मुलांच्या मध्ये, आपल्या समाजातल्या भावी मुलांच्या मध्ये त्या ठिकाणी बघतायत. आपला समाज म्हणजे गुणवंतांचा समाज आहे. इथे आज 6 अधिकारी जे आहेत MPSC through आलेले, त्यांचा सत्कार आपण या ठिकाणी करणार आहोत. त्यांना एवढीच अपेक्षा आहे की समाजातील हे जे आज या ठिकाणी विद्यार्थी आहेत, 100 पैकी 100 गुण मिळवणारा विद्यार्थी दहावीत या ठिकाणी आहे, तर असे विद्यार्थी पुढे अधिकारी व्हावेत, त्यांना आपण प्रेरणा दिली पाहिजे. यातनं हा कार्यक्रम जो आहे तो त्या ठिकाणी उभा राहिलेला आहे. धन्यवाद सर, तुमची प्रेरणा आमच्यासाठी खरं म्हणजे आधार आहे. अशोक पाटील सर देखील चोपड्याचेच रहिवासी आहेत आणि विशेषतः म्हणजे जे 65 विद्यार्थ्यांना त्यांनी जे काही पारितोषिक दिलेलं.
समाज बंधू आणि भगिनींनो, नंतर MPSCमध्ये ज्यांनी यशस्वीरित्या चांगली कामगिरी केली त्या सर्व उपस्थित अधिकारी वर्ग, नंतर गुणवंत विद्यार्थी आणि माझे मित्र आणि मैत्रिणींनो, खरं म्हणजे आजचा हा गुणगौरवाचा क्षण माझ्या आयुष्यामध्ये आमचे मिसेस आणि मुलगा यांच्या प्रेरणेने मिळालेला आहे. खूप गरीब परिस्थितीतून मी या चोपड्या शहरामध्ये शिकलो. आमची परिस्थिती रमाभाऊ आणि सदाशिव बाबा यांच्याकडून ताक आणायचं आणि आम्हाला जवळजवळ महिन्यातून 8 ते 10 वेळा तरी ताक आणि भाकरी खाऊन आम्ही दिवस काढले.
आमच्या बाबांनी आणि त्यांनी आम्हाला संस्कार शिकवले आणि त्या संस्कारामुळे आम्ही जीवनामध्ये यशस्वी झालो. आमचे सर्व नातेवाईक जे होते ते इतके प्रेमळ होते की सर्व मामा, मावशी, आत्या, फुवा, नंतर आमचे व्याही, मामा सर्व. त्यामुळे त्यांच्या स्मृतीला अभिवादन करायची संधी आपल्या गुणगौरव विद्यार्थ्यांचं करताना या मंडळाने दिली, त्याबद्दल मी यांचा खूप खूप आभारी आहे. कारण नंतर या गुणगौरव विद्यार्थ्यांना मी एकच एक सल्ला देऊ इच्छितो की तुम्ही जीवनामध्ये एक लक्षात ठेवा की तीन गोष्टींचं ऋण आपल्याकडे असतं जाऊ. एक पहिलं आईवडिलांचं ऋण, दुसरं गुरुजनांचं ऋण आणि तिसरं समाजाचं ऋण. तर प्रत्येक ऋण आपण निर्णय आयुष्यामध्ये जेव्हा आपल्याला संधी मिळेल तेव्हा फेडायचं असतं, एवढं लक्षात घ्या. कारण ही संधी मला समाजाने दिली ऋण फेडायची, त्याबद्दल मी परत त्यांचे एक वेळेस आभार मानतो. आणि दुसरं म्हणजे सर्व गुणवंत विद्यार्थ्यांचं परत अभिनंदन करतो आणि त्यांचं भावी आयुष्य उज्ज्वल हो अशी मी परमेश्वर चरणी प्रार्थना करतो. आणि दुसरी असतं, आता मी स्वतःबद्दल थोडक्यात सांगू इच्छितो. मी BSc झालो. BSc झालो हे बापूंच्यामुळे मला प्रेरणा मिळाली BSc करायची. BSc झाल्यानंतर मी MSc सुद्धा बाहेरून केली आणि MSc झाल्यानंतर मी PhDसाठी दिल्लीला माझं सिलेक्शन झालं. 3.5 वर्ष मी दिल्लीला PhD केली. त्यावेळेस 4 मुलं माझी शिकत होते. मुलांना कपडे नाही, मला फक्त 1200 रुपये फेलोशिपवर मी माझं 600 रुपये मी दिल्लीला खर्च करायचं आणि 6 रुपये मुलांना राहुरीला पाठवायचं. अशा ह्याच्यात मुलांनी शिक्षण त्यांचं चांगलं केलं आणि त्यांना प्रेरणा मिळाली आणि त्या प्रेरणेमध्ये सर्व मुलं माझे 12वीला राहुरी सेंटरला पहिले आले. पहिले आल्यानंतर मला एक दिवशी कुलगुरूंनी मला बोलून घेतलं की पाटील सर, तुम्ही मुलांना काय खाऊ घालतात? मी त्यांना सांगितलं की सर, मुलांना मी काही खाऊ घालत नाही, पण त्यांना शिक्षणाची जाणीव झाली आणि शिक्षणाची जाणीव झाल्यामुळे ते एवढी प्रगती करू शकले. त्यामुळे माझे सर्व मुलं, एक मुलगी डॉक्टर आहे, 3 मुलं इंजिनियर आहेत आणि सर्वांचं गव्हर्नमेंट इंजिनिअरिंगमधून शिक्षण झालं आहे. आता आईचं हृदय असं असतं की आई म्हणायची, बेटा तुला तिघं मुलांचं तू पगारावर शिक्षण करणार, परत परत त्यांचं लग्न तुला करायचं आहे, पण तू कसं काय करणार एवढं? म्हणजे आई, मुली माझ्या शिकतायत ना तर शिकू दे, माझं होईल जसं होईल तसं होईल. पण मुलींनी सुद्धा, एक मुलगी आता सध्या अमेरिकेत आहे, एक मुलगी डॉक्टर आहे आणि एक मुलगी BE असून ती ती इथे पुण्यालाच आहे. त्या मुलींनी मला पराग गेल्यानंतर सांभाळलं, तिघं मुली. त्यामुळे मी मुलींचं सुद्धा खूप ऋणी आहे. नंतर एक लक्षात घ्या की मी PhD जेव्हा माझं कंप्लीट झालं तर एक शेवटचा चॅप्टर राहिला होता. शेवटचा चॅप्टर कंप्लीट केल्यानंतर माझे गाईड डॉक्टर पालिवाल म्हणून खूप सायंटिस्ट होते, त्यांनी <clears throat> ते चॅप्टर नेलं तपासायला आणि जवळजवळ 10 दिवस ते आजारी पडले आणि इकडे माझी विदाऊट फी चालू होती. मग एक दिवशी ते आले आणि शिपायाला बोलवलं, कंचेड म्हणून होता की पाटील साहेब को बोला की लाव. मी गेलो, म्हणतो कसं वाटतं सरांना? ते म्हणले सर तो बुखार तो लगता है मगर आपको जल्दी बोलाय बोले. मी गेलो, सर एकदम AC लावलेला चेंबरमध्ये, डोक्याला हात लावलेला आणि मला फक्त खून केली बसा म्हणून, आणि बॅगेतून ते चॅप्टर काढलं आणि सांगितलं मला की वाच, सुरुवात करा. मी म्हणतो सर राहू दे, आपण नंतर करू. नाही, तुम्ही वाचा म्हणे. मग वाचल्यानंतर मी जवळजवळ 1 तासाने कॉफी मागवली, आम्ही कॉफी घेतली आणि म्हणतो सर राहू द्या. नाही म्हणे तुम्ही वाचा. मग ते मला फक्त करेक्शन, इथे नाही असं करा, असं करा, इथे असा रेफरन्स टाका. जवळजवळ 11 वाजले आम्ही बसलो आणि 2:30 वाजेपर्यंत आमचं संपूर्ण चॅप्टर झालं कंप्लीट. आणि त्यांनी सांगितलं की आता तुम्ही टायपिंग करू शकतात, पण तुम्ही मला कधी बोलले नाही की तुमची 4 मुलं शिकतायत आणि तुम्ही आता टायपिंगचा खर्च कसं करणार? म्हणजे सर मला मित्र मदत करणार आहेत. तर त्यांनी त्यांच्या ड्रॉवरमधून कोरा चेक काढला आणि माझ्यासमोर ठेवला की याच्यात तुम्हाला जेवढी रक्कम पाहिजे तेवढी तुम्ही घ्या. तेव्हा माझं सार्थक झालं की 3 वर्ष मी जे कष्ट घेतले, एवढा विश्वास त्यांनी माझ्यावर टाकला. त्यासाठी मुलांना तुम्ही कष्ट करा आणि ध्येय ठेवा काहीतरी. ते ध्येय, कारण मी आमचे कुलगुरू एक वेळेस दिल्लीला यायचे ते नेहमी, त्यावेळेस मला सांगितलं की मला तुम्ही येणार का पोहोचवायला विमानतळावर? आता येईल सर. एक वेळेस मी त्यांच्यासोबत गेलो आणि गेल्यानंतर मी असं एक ठरवलं, शेवटचं वर्ष होतं माझं दिल्लीला, की आपण सुद्धा एक दिवशी आपण या विमानाने जाऊ असं. आणि पहा म्हणजे तुम्ही जर स्वप्न जर पाहिलं तर स्वप्नसुद्धा खरे ठरतात. आणि एक वर्षाने मला अमेरिकेत 88 साली, की ज्यावेळेस फार कमी आपल्या समाजात लोक गेले होते, 88 साली मला एक्झिक्युटिव्ह क्लासमध्ये बसायचा विमानाने गेलो मी आणि 4 महिने अमेरिकेत होतो 88 साली. म्हणजे विचार करा की कसे दिवस काढले आणि त्याच्याने कसे प्रगती होत गेली. त्यासाठी कष्ट केलं, कष्ट केलं तर फळ तुम्हाला मिळत राहतं आणि आत्मविश्वास चांगला बाळगा. मुलांना तेच सांगायचं आहे. या 2-3 गोष्टी मला सांगितल्या आणि मिसेसचं माझं खूप खूप योगदान आहे माझ्या जीवनामध्ये. आता एक पराग MS झाल्यानंतर, पराग MS झाल्यानंतर तिने एक लेख लिहिला होता आणि ते लेख नंतर तिने कवितासुद्धा कॅलेंडरच्या पानावर, आता मी तिचं साहित्य चालतो आहे, कवितेच्या मागच्या कॅलेंडरच्या मागच्या पानावर तिने कविता मला ती सापडली MS झाल्यानंतर पराग, की यशवंत हो जयवंत हो, मुकेपणाने करीशी सेवा, तूच एकला मला विसावा, दुवा कायमी तुझला द्यावा, यशवंत हो जयवंत हो. व्यर्थ जन्म रे विद्ये वाचुनी, व्यर्थ जन्म रे विद्ये वाचुनी, ज्ञान जगातील घेई वेचुनी, कीर्तीला या तू पायी खेचुनी, यशवंत हो जयवंत हो. तू अंधांच्या हाती काठी, तू कुलदीपक आई पोटी, तूच मज एक पुढती काठी, यशवंत हो जयवंत हो. दुबळ्या पोटी जन्मलास तू, दुबळ्या पोटी जन्मलास तू, नकोस दुबळा ठरू परंतु, पुरेच कर तू माझे हेतू, यशवंत हो जयवंत हो. बाळपणी तुझं छळीते विपदा, बाळपणी तुझे छळीते विपदा, थोरपणी तुझं मिळेल संपदा, धनवंतांना जिंक दहादा, यशवंत हो जयवंत हो. परागची आहे. धन्यवाद.